कच्छ नहीं देखा तो कुछ नहीं देखा।
Hello everyone, welcome back to my YouTube channel. तर आज आपण आलेलो आहोत रण ऑफ कच्छला, जे की गुजरात राज्यामधील कच्छ या जिल्ह्यामध्ये आहे. अगदी सुंदर असा हा व्लॉग असेल, नक्की कंटिन्यू बघा. रण ऑफ कच्छ हे जगातील सगळ्यात मोठ्या मिठाच्या रेगिस्तानमधलं एक आहे आणि खरंच अगदी सुंदर आहे. जिथपर्यंत तुमची नजर जाईल तिथपर्यंत तुम्हाला हे व्हाईट रण ऑफ कच्छ पाहायला मिळतं. आणि तुम्ही देखील हा प्लॅन करत असाल तर नोव्हेंबर नोव्हेंबरपासून ते मार्चपर्यंत तुम्ही कधीही ते इथे जाऊ शकता. टेंट सिटीसुद्धा तिथे असते आणि तुम्ही बघू शकता, अ- अद्भुत आणि अप्रतिम हे गेल्यावर पाहायला मिळतंच. कच्छपासून सगळ्यात जवळचं रेल्वे स्टेशन किंवा एअरपोर्ट म्हणजे भुज. भुज ते कच्छ हे डिस्टन्स पंच्याऐंशी ते नव्वद किलोमीटर एवढं आहे. गुजराती कॉस्ट्युम घालून तुम्ही तिथे फोटोशूटसुद्धा करू शकता. साईडलाच रेंटेड शॉप्स अवेलेबल आहेत आणि फोटोशूटसाठी भरपूरशा थीमसुद्धा तिथे अवेलेबलमध्ये बघू शकता.
गोवा ते बेंगलोर देखा, गोवा देखा ने भाई बेंगलोर देखा, कच्छ नहीं देखा तो कुछ नहीं देखा. मारे मैं कर रे आले.
एक लोकप्रिय कहावत आहे गुजरातची, कच्छ नहीं देखा तो कुछ नहीं देखा. याच लोकप्रिय कहावतीनुसार हे कच्छसुद्धा आहे. अगदी सुंदर असा व्ह्यू आपल्याला इथे आल्यावरच पाहायला मिळतो, तेही रण ऑफ कच्छला. अगदी इंडियामध्ये हे एकमेव ठिकाण आहे कच्छ. व्हाईट रणच्या साईडला कॅमल राईड हे ऑप्शनसुद्धा अवेलेबल आहे. तुम्ही तिथे कॅमल राईडसुद्धा करू शकता. आणि टेंट सिटीच्या अगदी बाजूला घर एक स्वदेशी म्हणून क्राफ्ट्स बाजार हे ऑप्शन तिथे अवेलेबल होतं. तिथे सुद्धा आम्ही व्हिजिट केलं. भरपूर असे छान ऑप्शन अवेलेबल होते आणि आपल्या स्वतःच्या हस्तकलेमधून हे प्रदर्शन करण्यात आलं होतं. गुजरातच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामधून हे स्टॉल लावण्यात आले होते. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे आणि वेगवेगळ्या वस्तूंचे हे स्टॉल होते. प्राईज भरपूर होती, महागसुद्धा होते, एक्सपेन्सिव्ह होते, पण अगदी वेगळी वेगळी अशी क्वालिटी आपल्याला मात्र इथे पाहायला मिळतं. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, घरासाठी प्रत्येक गोष्ट तिथे अवेलेबल होती. अशाच नवीन नवीन व्लॉगसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you so much for watching.